Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra police times news चॅनलचे मुख्य संपादक माननीय श्री उमेशजी काळे साहेब, सोळा एप्रिल रोजी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या निमित्त अनेक मान्यवर व अनेक क्षेत्रातील लोक यांनी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. केक कापून, फटाके वाजवून, हार पुष्पगुच्छ देऊन, फेटा बांधून मोठ्या जल्लोषात वाढदिवस साजरा करण्यात आला. अन्यायाविरुद्ध लढणारे, अन्यायाला वाचा फोडणारे, एकमेव सच्चा इमानदारीने काम करणारे, गोरगरीब लोकांसाठी अर्ध्या रात्री मदतीला धावणारे असे यांची ओळख. कुठलाही विचार न करता सत्य समोर आणून दाखवणे, सत्याचा विजय करून दाखवणे, दूध का दूध पाणी का पाणी असे काम यांच्याकडे. कुठलाही विचार न करता अन्यायाविरुद्ध लढणारे, अन्याय कुठे होत असेल त्या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस टाइम्स मुख्य संपादक माननीय श्री उमेशजी काळे साहेब यांची धडाकेबाज कारवाई सत्यासमोर दाखवून देतात. धडाकेबाज कारवाई सत्य समोर दाखवून देतात, कुठलेही विचार न करता, कुणाला न घाबरता. यामुळे यांचा दबदबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरला आहे. एवढ्यासाठीच अशी माणसं मिळणे म्हणजे महाराष्ट्र जनतेचे भाग्य. आजकालच्या जमान्यामध्ये अशी पत्रकारी करणारे व्यक्ती कमी आहेत. सत्य समोर आणून दाखवणे, काही लोक सत्य दाखवण्यासाठी अनेक वेळा विचार करतात, पण महाराष्ट्र पोलीस टाइम न्यूज चॅनलकडून नेहमी न्याय मिळाला आहे सगळ्यांना. यामुळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा सर्वांकडून देत आहे. यामुळे Satyavijay News चॅनलचे संपादक मल्लय्या स्वामी यांच्याकडून सुद्धा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News, मल्लय्या स्वामी.
D J Ashish S K K K K K K K.